आता मी उठलो, आता आपल्याला शेडवर जायचं आहे. आता मी डायरेक्ट शेडवर जाऊन भेटतो. आता मी चहा पाणी काय असेल ते घेतो आपल्याला दररोज. आणि तर बाय बाय, भेटूच आता आपण आपल्या स्टाईल. आता मी चाललो शेडवर, आपल्या शेडवरचं आवरायचं आहे आपल्याला आज. आता तुम्हाला मी शेडवरचं आवरून भेटतो आता. तर बाय बाय. कसं आपल्या स्टाईल. तर मित्रांनो, आता मी करू राहिलो व्हॉइस ओव्हर, कारण की आतमध्ये शेडमध्ये कोंबड्यांच्या आवाजामुळं काही आवाजच येत नव्हता. आपल्याला स्प्रे मारावा लागला होता बायो बूस्टर, सगळं ते चांगलं असतं. त्याच्यामुळं आता तेच आपण मित्रांनो बघून घ्या, मारलेला आहे आपण स्प्रे. पप्पानी चांगल्या पद्धतीनं स्प्रे मारून घेतला. हे बघा, आता हे बघा तुम्ही तिकडं टाकतील. आपल्याला हा स्प्रे स्पेशली कोंबड्यांच्या अंगावर गेला पाहिजे, तर ते खूप चांगलं असतं. त्यांच्यावरचे सगळे किटाणू बिटाणू मरते, ते पहिलं करायचं. आणि सगळीकडे जाळे वेळे असते का तिथं मारून घ्यायचं, ते आपल्याला काम राहत. कारण त्याच्यावर आपलं कशीसुद्धा माश्या बसते, काही बसते, असे जाळे राहते, ते खूप हे होतं. मग बारदानीवर मारलं म्हणजे सुद्धा चांगलं असतं. आम्ही त्या साईडला मारलं, तुम्ही पाहिलं त्या हिशोबानं ते असं मारीत जावं, गोण्यावर मारायचं, आम्ही बाहेर मारलेलं आहे. हे बघा, असे पक्षींच्या होईन तेवढं अंगावर टाकायचा प्रयत्न करायचा, कारण ते पक्षींसाठीच चांगलं आहे, ते कोणासाठी चांगलं नाही आहे. हे बघा, आले बाप्पा. हे बघा, भांडीवर मारून राहिले. हे बघा, आणि भिंतीवर सुद्धा मारायचं मित्रांनो. भिंतीवर मारले नाही त्याच्यावर सुद्धा किटाणू जे असते ना ते सुद्धा जाते. हे बघा, पक्षींवर बघा कसे मारून राहिले. नीट आपल्याला पक्षींवर मारावं लागतो. हे बघा, पोल बिल सगळं मारून घ्यायचं, आपलं मेन तेच असतं. आणि दोऱ्यावर, भांड्याच्या दोऱ्यावर नक्की मारायचं. हे बघा, आता व्हिडिओ हा एवढीच क्लिप आहे माझ्याकडं, एवढा व्हॉइसओव्हर देतो आहे मी. बघा ते बघा, पप्पा चांगले पक्षींना कोपऱ्यात हे करते मग मारते, कारण त्यांच्यावरचे किटाणू काढायचे ना आपल्याला. ते बघा, हे बघा, बारदाण्यावर मारून राहिले पप्पा. आपल्याला सगळ्यात जास्त ध्यान इथंच द्यायचं आहे मित्रांनो, कारण की इथंच चुकतं सगळ्यांचं, निम्म्या जणांचं. तर आता मी भेटतो बाहेर. हे बघा, हे भांडीवर बिंडीवर हे बघा चांगलं मारून घेतलं म्हणजे आपल्याला खाली किटाणूचे टेन्शनच नाही राहणार. हे बघा, घेऊ राहिले चांगले मारून ते. ते बघा, मला व्हॉइसवर देताना आणा मित्रांनो, कारण की तिथं कोंबड्यांमध्ये खूप आवाज होत होता त्यांचा, ओरडत होते ते गावरान कोंबड्या असल्यामुळं. भेटवरचं सगळं काम झालेलं आहे. जसं मी दाखवेल त्याप्रमाणे आपलं आज हे आपलं B90चं स्प्रे होता. तुम्हाला तो ते औषधं दाखवतो मी.
B90 नाही, booster.
B9 हा बायो बुस्टरचा आपला हातचा स्प्रे होता मित्रांनो. पप्पांनी सांगितलं आपल्याला, आपल्याला नव्हतं माहीत, आपण नुसतं व्हिडिओ शूटिंग काढायचं काम करीत होतो. तर आता तुम्हाला डायरेक्ट त्याची फोटो दाखवतो तुम्हाला त्याचा. Bye bye.
हे आबा, हे आपलं औषध आहे, हे बायो बूस्टर. याचा आपण स्प्रे केला आज. आज याचा स्प्रे आहे. हे चांगलं असतं, अख्खी किटाणू बिटाणू मारून टाकतं ते होतं. हे दाखवलं तुम्हाला. हे बघा, असं ठेवतो आपण असं सगळे औषधं इथं. तर बाय बाय, आता डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला आवरावर. तर मित्रांनो, आता तुम्हाला डायरेक्ट आवरून भेटतो मी. आपल्याला आज गणपतीला सुद्धा जायचं आहे. आपल्याला आज अंगारकी चतुर्थीची गणपतीला जायचं आहे. आपल्याला इथलच्या गणेश खिंडीच तिकडं जायचं आहे आपल्याला गणपतीला. आणि चांगलं असतं अंगारकी चतुर्थीचं. तर बाय बाय, आवरून भेटतो तुम्हाला. मित्रांनो, आता मी काढून राहिलो गाडी बाहेर, शेडमध्ये लावलेली राहते. आज आपल्याला जायचं आहे गणेश खिंडच्या गणपतीला. आज आहे अंगारकी चतुर्थी. आज चतुर्थीचा आपण चाललो, चांगला दिवस, चांगले कामं केलेच पाहिजे. त्याच्यामुळे मी चाललो आता गणपतीला, देवाच्या दारात चाललो आपण. तुम्हाला दाखवतो मी, आपण भेटूच तिथं मंदिरात. Bye bye. आता मी आलेलो आहे शेडवर. आपलं रात्रीचं खाद्य आणि वरती बारदाणे वाढायचे आपल्याला. ते बारदाणे वाढायला मी आणि माझे पप्पा आलेलो आहे. आता सगळं काम करून भेटत तुम्हाला. तिकडचे बक्षी दाखवतो. चल, चान्स भेटला तर बाय बाय. आपल्या स्टाईल. आपलं सगळं शेडवरचं काम झालेलं आहे, तसं दाखवलं याच्यानी. तिकडचं झालं, इकडची पण पक्षींची तुम्हाला कंडिशन दाखवली. आता डायरेक्ट एडिटच्या जागेवर भेटू आपण. बाय. आजचा ब्लॉग चांगला वाटला असेल तर तुम्ही आज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. Bye bye. मित्रांनो, मी आलो आता आपल्या एडिटिंगच्या जागेवर. आता मी एडिट करतो व्हिडिओ, तुम्हाला भेटवतोच. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. मला एक सांग, काय कमी आपल्या ब्लॉगमध्ये, काय कमी? आज मी व्हॉइस ओव्हर दिला, तिथं आवाज येत नव्हता का? व्हॉइस ओव्हरच जेव्हा सगळे व्हिडिओ तुम्हाला सांगितलं, जा आपण सगळं करू, तुम्ही म्हणता ती. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये आपल्या स्टाईलमध्ये.